नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. या जिल्ह्यातून उद्धव ठाकरेंसाठी अतिशय दिलासादायक बातमी. भाजपा शिंदे महायुतीला जबरदस्त बडा फटका. हा आमदार उद्धव ठाकरे यांच्या पक्षात त्यांनी केलाय जाहीर प्रवेश. 500 ते 1000 गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या नेत्याने प्रवेश केल्याने जिल्ह्यात आता शिवसैनिकात नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. तर गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांच्याकडे इन्कमिंग जोरात सुरू आहे. मुंबईपासून ते इतर मराठवाडा, कोकणामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक स्थानिक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केल्याने आता जुनी ताकद राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा असल्याने अनेक ठिकाणी राजकीय गणितं बदलत आहेत आणि अनेक जण हे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्याकडे येत आहेत. तसाच मोठा पक्षप्रवेश आज मातोश्रीवर झाला. हजारो गाड्यांचा ताफा घेऊन हजारो शिवसैनिकांसहित त्यामध्ये अनेक पक्षाचे तसेच अनेक समाजातील तसेच दलित, मुस्लिम असतील हे बहुसंख्येने अनेक लोक मातोश्रीवर आली. उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असलेले माजी आमदार देवाभाऊ हरिश्चंद्र वाघमारे हे नाशिक जिल्ह्यातील बडे प्रस्थ, त्यांनी आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरेंना त्यांनी वचन दिले की जे काही जिल्ह्यात आणि राज्यात चालू आहे, आम्ही तुमच्या सत्याच्या बाजूने आहोत आणि आपला कधी ना कधी मोठा विजय 100% होणार. त्यामुळे आम्ही जे काही चुकलो होतो आणि दुसऱ्या पक्षात होतो, त्यांनी जी चुकीची कामं केली आता ती आम्ही उघड करणार आणि उद्धव ठाकरे यांच्यासारख्या अतिशय सज्जन माणसाच्या संपर्कात पक्षात आल्यामुळे आता आम्हाला पुढे काही भेटू न भेटो, परंतु जे मानसिक समाधान या पक्षात आहे ते दुसरीकडे कुठेच नाही. त्यामुळे उद्धव साहेब जे आम्हाला आदेश देतील तो आम्ही पाळू आणि जीवाचे रान करून संघटना वाढू, असं उद्धव ठाकरेंना त्यांनी आश्वस्त केलं. त्यामुळे आता नाशिक जिल्ह्यात इतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील 3 ते 4 महिन्यामध्ये होणार आहेत, त्यामध्ये शिवसेनेला चांगला चेहरा आणि चांगला नेता मिळाल्याने शिवसैनिक आनंदित आहेत. यावेळी शिवसैनिकांनी गुलाल उधळून सुद्धा जल्लोष व्यक्त केला व शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणासुद्धा त्यांनी दिल्या. त्यामुळे आता पुढे अनेक असे पक्षप्रवेश नाशिक जिल्ह्यातून व महाराष्ट्रातून होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्याकडे असंच इन्कमिंग पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी मोठ्या प्रमाणात होऊन भाजपा शिंदे गटाला मोठा धक्का बसेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि उद्धव ठाकरे यांचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच शिवसेना किंवा उद्धव ठाकरे समर्थक असं नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.